नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल म्हणजेच लाडकी बहीण योजनेबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे की या योजनेला आता जवळपास दोन वर्षे पूर्ण झाली आहेत आणि या योजनेमुळे आपल्या राज्यातील लाखो महिलांना दरमहा पंधराशे रुपयांचा मोठा आर्थिक आधार मिळत आहे. पण आता शासनाने एक नवीन आणि अत्यंत महत्त्वाचा नियम लागू केला आहे. तो नियम आहे ई-KYC करण्याचा. शासनाने स्पष्ट केलं आहे की ज्या महिला आपली ई-KYC प्रक्रिया पूर्ण करणार नाहीत त्यांचा पुढचा हप्ता थांबवला जाईल. आता ई-KYC म्हणजे काय, ती का करायची आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही कॉम्प्युटर सेंटरवर न जाता, कोणालाही पैसे न देता घरबसल्या आपल्या मोबाईलवरून ही प्रक्रिया कशी पूर्ण करायची याचीच सविस्तर आणि सोप्या भाषेतील माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या ओळखीच्या प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवा. सर्वात आधी हे समजून घेऊया की सरकार ही ई-KYC का करून घेत आहे. मैत्रिणींनो, याचे मुख्य कारण म्हणजे योजनेतील पारदर्शकता टिकवून ठेवणे. योजनेचा लाभ योग्य आणि पात्र महिलेपर्यंतच पोहोचावा, बनावट लाभार्थी टाळता यावेत आणि सर्वांची माहिती अपडेटेड राहावी यासाठी ही प्रक्रिया अनिवार्य केली आहे. त्यामुळे घाबरू नका, ही एक सोपी प्रक्रिया आहे आणि आपल्याच फायद्याची आहे. प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी फक्त ह्या दोन तीन गोष्टी जवळ ठेवा. तुमचा स्वतःचा आधार कार्ड नंबर, तुमचे वडील किंवा विवाहित असाल तर पतीचा आधार कार्ड नंबर आणि सर्वात महत्त्वाचं, या दोन्ही आधार कार्डला लिंक असलेले मोबाईल नंबर तुमच्याजवळ असू द्या, कारण त्यावर ओटीपी येणार आहेत. जर तुम्हाला ई-KYC आमच्याकडून करून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दाखवलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ई-KYC असा मेसेज पाठवा. तुमची KYC आम्ही तुम्हाला करून देऊ. आता जाणून घेऊया स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. स्टेप एक. सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरमध्ये महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट उघडायची आहे. या वेबसाईटची लिंक मी स्क्रीनवर दाखवत आहे आणि तुमच्या सोयीसाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली आहे. स्टेप दोन. वेबसाईट उघडल्यावर तुम्हाला समोरच एक सूचना दिसेल, ज्यावर लिहिलेले असेल, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींनी एकाएक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. त्या बटनावर क्लिक करा. स्टेप तीन. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. इथे तुम्हाला तुमचा लाभार्थी महिलेचा बारा अंकी आधार क्रमांक अचूक टाकायचा आहे. त्यानंतर बाजूला दिसणारे अंक आणि अक्षरांचा कॅप्चा कोड टाकायचा आहे. आता खाली मी सहमत आहे या चौकोनावर टिक करा आणि ओटीपी पाठवा बटनावर क्लिक करा. महत्त्वाची सूचना, बऱ्याचदा वेबसाईटवर एरर येतो, कारण एकाच वेळी लाखो महिला एकाएक करत असल्यामुळे वेबसाईट स्लो होते. अशावेळी घाबरू नका, थोड्या वेळाने किंवा रात्री पुन्हा प्रयत्न करा. तुमची ई-KYC नक्की होईल. ओटीपी पाठवावर क्लिक करताच तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओटीपी येईल. तो दिलेल्या बॉक्समध्ये टाकून सबमिट करा. स्टेप चार. आता तुमच्यासमोर पुन्हा एक नवीन पेज उघडेल. यामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा विवाहित असाल तर पतीचा आधार क्रमांक जो तुम्ही योजनेच्या अर्जात दिला होता तो टाकायचा आहे. पुन्हा कॅप्चा कोड टाका आणि मी सहमत आहे वर टिक करून ओटीपी पाठवा बटन दाबा.
आता त्यांच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर जो ओ टी पी आला आहे तो टाकून सबमिट करा. स्टेप पाच ही शेवटची आणि सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. इथे तुम्हाला तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव दिसेल, ते तपासा. त्यानंतर तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. उदा बौद्ध समाजातील महिलांनी अनुसूचित जाती, आदिवासी भगिनींनी अनुसूचित जमाती आणि ओबीसी समाजातील भगिनींनी इतर मागासवर्ग हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर काही प्रश्न दिसतील, त्यांची तुम्हाला होय किंवा नाहीमध्ये उत्तरे द्यायची आहेत. शेवटी एका छोट्याशा बॉक्सवर टिक करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. स्टेप सहा. सबमिट बटन दाबताच तुमच्या स्क्रीनवर हिरव्या रंगामध्ये तुमची ई केवायसी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल. याचा अर्थ तुमची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर पाहिलंत मैत्रिणींनो, किती सोपी प्रक्रिया आहे. आता तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कोणालाही विचारायची गरज नाही. तुम्ही स्वतः घरबसल्या पाच मिनिटांत लाडकी बहीण योजनेची एकाएक पूर्ण करू शकता आणि दरमहा मिळणारा पंधराशे रुपयांचा हप्ता न चुकता मिळवू शकता. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. याला आपल्या आई, बहीण, मैत्रीण, काकू, मावशी अशा प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवा. त्यांची ही e-KYC प्रक्रिया पूर्ण करायला मदत करा. माहिती अभावी कोणाचाही हक्काचा पैसा थांबू नये. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. लिंकवर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये लिहा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.